नमस्कार मित्रांनो, गेले दोन तीन दिवस झाले ना, मन शांतच होत नाही आहे. का होत नाही माहीत नाही, अस्वस्थ खूप चाललं आहे. मी काही इथं कोणत्या राजकीय अजेंड्यासाठी नाही आलेलो, पण आज दादांच्या बाबतीत गोष्ट झाली. आज पण असं वाटतं कुठून तरी अशी अचानक माहिती मिळेल की ही खोटी बातमी होती. दादा, असं वाटतं की घरातला कोणतरी माणूस गेला. सामान्य माणसांना कधी दुःख एवढं नाही होत जेवढं दुःख आज होते. माहीत नाही आहे कधी असा समोर भेटण्याचा दादांशी कधी योग नाही आला, पण माझ्यासारखं मला असं वाटतंय ना, असं प्रत्येक माणसाला होत असेल. विचार करा, सामान्य माणसाला दादा जाण्याने एवढा त्रास होतोय म्हणजे त्या व्यक्तीची महती किती मोठी असेल. काय सांगू दादा तुम्हाला की तुमचा कधी योग नाही आला की असं भेटण्याचा, पण तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगतो, तुम्ही कायमस्वरूपी जिवंत असाल लोकांच्या मनात, सामान्य माणसांच्या घरात. कोणतरी मोठा भाऊ जातो आणि पूर्ण कुठंतरी डोंगर कोसळल्यासारखं वाटतं. तसाच प्रत्येकाच्या मनात तुमच्याबद्दल ह्या गोष्टी निर्माण झाल्यात. तुम्ही ग्रेट आहात दादा, तुम्हाला सलाम आहे आमचा. ह्या महाराष्ट्र जनतेला तुम्ही जे कार्य केलं, जे प्रत्येक घरात मनामनामध्ये जी गोष्ट तुम्ही जे पोचवलेत, ज्या भावना पोचल्यात, त्या भावना मोजूच शकत नाही. हे खूप खूप मोठ्या भावना आहेत. मी एवढंच सांगेन की अजून पण असं वाटतं की कुठून तरी बातमी येईल आणि दादा तुम्ही परत त्या जोमाने ह्या महाराष्ट्राला, या देशाला पुढं नेण्यासाठी तुमचा खूप मोठा वाटा आमच्यासारख्या सामान्य माणसाला प्रत्येक वेळी मदत होईल. मिस you दादा.